हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता एका कस्टमरचे माझ्याकडे 6 ब्लाऊज शिवायला आलेले आहेत आणि हे ब्लाऊज जे आहेत अर्जंट होते, प्रिन्सेस कट होते 2 पीसमध्ये. आणि हे एकदम जे आहे मी 25 मिनिटांमध्ये हे जे ब्लाऊज आहेत मी कटिंग केलेले आहेत. अस्तरसुद्धा तुम्ही बघू शकता. अस्तर जे आहे मी 1 मीटर घेत असतो, कारण माझ्याकडे जे ब्लाऊज येतात तर ते सगळे डिझाईनचे असतात, तर त्यामुळे 1 मीटर अस्तर घेत असतो. आता हे पेपर कटिंग तुम्ही बघू शकता, जे मी बऱ्याच जणांना पेपर कटिंग जे आहे दिलेले सुद्धा आहेत. तर यामधलंच जे कटिंग आहे मी वापरत असतो नेहमी माझ्या कस्टमरच्या ब्लाऊजला. आता पहिल्यांदा आपण काय करायचं, जे 6 अस्तर आपण घेतलेले आहेत, म्हणजे तुम्ही जितकेही एकदम ब्लाऊज जर कट करत असाल तितके अस्तर जे आहे आपल्याला घ्यायचं आहे आणि ते असं आपल्याला एकमेकांवरती ठेवून घ्यायचं आहे. आता हे जे अस्तर आहे तर 6 घेतलेलं आहे, 1 मीटर आहेत आणि एकदम असे आपण व्यवस्थित जे आहेत एकमेकांवरती ठेवायचे आहे. जर तुम्हाला कटिंग फास्ट करायचं असेल, ब्लाऊज अर्जंट आले असतील शिवायला, तर तुम्ही या पद्धतीचं जे कटिंग आहे करू शकता, जसं की मी ते केलेलं आहे. कटिंग करायच्या अगोदर सगळ्यात आधी आपल्याला अस्तर जे आहे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही 6 अस्तर जे आहे मी घेतलेलं आहे. आता हे पहिल्यांदा आपण अगदी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आता तुमचा अस्तर थोडंफार गोळा झाला असेल तर तुम्ही एकमेकांवरती असे जे अस्तर आहे ठेवून तुम्ही प्रेस करू शकता. एकदम कडक प्रेस केल्यामुळे काय होतं, अस्तर जे आहे एकमेकाला काय होतात थोडंफार चिकटतात आणि ते एकदम व्यवस्थित असे सेट होतात. तर पहिल्यांदा आपण हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग आपला जो पेपर पॅटर्न आहे तर तो ठेवायचा आहे. आता ज्याने ज्याने माझ्याकडून हे पेपर पॅटर्न घेतलेले आहेत प्रिन्सेस कटचे, तर त्याच्यावरती मी सुद्धा लिहिलेलं पण आहे. पण तुम्ही आता इथे पण बघू शकता की आपल्याला प्रिन्सेस कट पार्टमध्ये किती आणि कुठे आपल्याला वाढवावं लागतं एकदम सविस्तरपणे. आणि एकदम माझी जी ट्रिक आहे एकदम सोपी आहे आणि जेणेकरून तुमचं जे शोल्डर आहे तर तेही पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता अस्तरवरती आपण जे फ्रंट पार्ट आहे आपण कशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि किती वाढवायचं आहे कोणत्या साईडला, तर तेही एकदम व्यवस्थित मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघा अस्तर जे आहे मी अगदी व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण सगळ्यात आधी आपला जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवून इथं कट करून घ्यायचा आहे. तर कट करताना तुमच्या कात्रीला सुद्धा तितकीच धार हवी, कारण एकदम आपण एवढं अस्तर कट करणार म्हटल्यानंतर कात्रीला सुद्धा धार चांगली पाहिजे. जर कात्रीला धार चांगली नसेल तर अस्तर जे आहे तर ते व्यवस्थित कटिंग होत नाही, तर ते खूप हलले जातात. तर त्यामुळे अगदी व्यवस्थित धार पाहिजे कात्रीला, जर आपण एकदम 6-7 जर ब्लाऊज एकदम कट करत असेल तर. आता इथं सगळ्यात आधी मी बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि आता बॅक पार्टचं जे कटिंग आहे पहिल्यांदा आपण हे करून घ्यायचं आहे.
आता हा बघा बॅक पार्ट जो आहे आपण कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालचे जे कापड आहे आपलं थोडंसं बॉटमचं एक्स्ट्रा झालं होतं तर तेही आपण कट करून घ्यायचं. आता इथं बघू शकता एकदम आपले जे 6 पार्ट आहेत बॅक पार्टचे निघलेले आहेत. आता त्यानंतर फ्रंट पार्ट जे आहे बघू शकता, आता हा फ्रंट पार्ट तुम्ही बघू शकता, हा इथं जे आहे आपलं आयर्न हुकची पट्टी आहे तर त्या साईडला खाली बॉटमला आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे. आणि हा अस्तरवरती क्रॉसमध्ये ठेवल्यामुळे काय फरक पडतो की शोल्डर जे आहेत आपलं अजिबात पडत नाही. सो आपल्याला हा क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. 1.5 इंच आपण आय हुकच्या पट्टीला वाढवून घेतलेला आहे बॉटमला. त्यानंतर जी बाजू आपली जॉईंट होणार आहे तर तिथे सुद्धा आपण अर्धा इंच जे आहे एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. आणि आता आपण हे फ्रंट पार्ट जो आहे हा पण कट करून घ्यायचा आहे. तर हा बघू शकता. आता गळासुद्धा जो आहे मी तो गोल राऊंड जो आहे कट केलेला आहे. तर फ्रंटला डिझाईन वगैरे काही नव्हती, सो इथं मी कट करून घेतला. आता प्रिन्सेस कटचा तो दुसरा पार्ट आहे तर त्या साईडलाही आपण 1.5 इंच बॉटमला वाढवायचा आहे. फिटिंगच्या साईडला कमरेकडच्या साईडला 1.5 इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचा आहे शिलाई मार्जिन. आणि त्यानंतर जी बाजू आपली दुसऱ्या बाजूला जॉईंट होणार आहे तर त्या साईडला सुद्धा आपल्याला 1.5 इंच जे आहे तर ते वाढवून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता, हे थोडंसं बॉटमला अस्तर जे आहे आपलं कमी पडलं होतं, सो आपण हे नंतर जॉईंट करून घेणार आहोत. आता राहिले आपली स्लीव्ज. आता स्लीव्हसुद्धा आपण अगदी व्यवस्थित इथं कट करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आता ही जी स्लीव्ज अस्तर आहे तर मी काढून घेतलेला आहे, कारण मला याची लॉंग स्लीव्ज बनवायची आहे आणि आपण शॉर्ट स्लीव्ज जे आहेत तर ती कटिंग करत आहोत. तर एक जे अस्तर आहे मी यामधलं काढून घेतलेलं आहे. आता स्लीव्हसुद्धा अगदी व्यवस्थित असे सेट करून स्लीव्हचं जे आहे मार्किंग पहिल्यांदा आपण आहे तसं हे करून घ्यायचं आहे. आता हे स्लीव्हचं सुद्धा मी असं मार्किंग जे आहे करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इतकं जे आपलं आहे अस्तर राहिलेलं आहे तर आपण डिझाईनसाठी सुद्धा यूज करू शकतो. आता सगळ्यात आधी आपण मेन कपड्यावरती याचं जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता हे जे सगळे पार्ट आहेत याच्यावरती एक एक ठेवून आपल्याला आहे तसे कटिंग करून घ्यायचे आहेत. एक्स्ट्रा मार्जिन जे आहे आपल्याला मेन कपड्यावरती कुठेही वाढवायचं नाही, फक्त शिवायला आपल्याला थोडासा त्रास होऊ नये यासाठी आपण जे कापड आहे थोडं थोडं एक्स्ट्रा कट करायचं आहे, बट जे मार्जिन आहे आपल्याला मेन कपड्यावरती कुठेही एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं नाही. बघू शकता तुम्ही आहे तसे सगळे पार्ट जे आहेत आपल्याला इथं ठेवून असे कट करून घ्यायचे आहेत, कारण आपण अस्तरवरती मार्जिन जे आहे अगोदरच वाढवून घेतलेलं आहे, त्यामुळे मेन कपड्यावरती मार्जिन वाढवायची काही आपल्याला गरज लागत नाही. आणि 2 पीसचे आपले 4 पार्ट येतात, तर 3 पीसचे आपले 5 पार्ट येतात प्रिन्सेस कटचे. सो इथे हे जे 2 पीसचं कटिंग जे आहे तर तेही आपलं खूप फास्ट होतं 3 पीसपेक्षा, आणि याच्यामध्ये क्रॉसपट्टी वगैरे अजिबात येत नाही, त्यामुळे याचं कटिंगसुद्धा फास्ट होतं आणि याचं स्टिचिंगसुद्धा फास्ट होतं. आता बघू शकता एक ब्लाऊज मी कंप्लीट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी दुसरा जो ब्लाऊज आहे तर तो इथं मी कटिंग करत आहे.
आता हा जो व्हिडिओ आहे तर मी तो फास्टमध्ये स्पीड जे आहे याचं वाढवून घेतलं होतं, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तर तो 8 मिनिटाचा झालेला आहे. पण मला 6 ब्लाऊज मेन कपड्यावरती आणि अस्तरवरती कटिंग करायला बरोबर 25-30 मिनटं जे आहेत तर ती लागलेली आहेत. आणि इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही 6-7 ब्लाऊज जे आहे कस्टमरचे, जर एकाच कस्टमरचे ब्लाऊज असतील तर ते कटिंग करू शकता. अशा पद्धतीने बघू शकता. आता 2 जे ब्लाऊज आहेत माझी कटिंग मी करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर तिसरं ब्लाऊज जे आहे मी तिथं कटिंग करून घेत आहे. आता या नेकच्या ज्या डिझाईन आहेत एकदम सिम्पल अशा आहेत आणि त्या मी डिझाईनसुद्धा ठेवणार आहे स्लीव्जला आणि बॅकलासुद्धा. तर हे जे ब्लाऊज ज्यावेळी रेडी होतील तर त्यावेळीसुद्धा मी त्याचा व्हिडिओ जो आहे नक्की बनवेन की कसे ब्लाऊज झालेत किंवा काय, किंवा सिम्पल सिम्पल ज्या डिझाईन आहेत मी या ब्लाऊजला ज्या आहेत कशा केलेल्या आहेत किंवा काय. आता बघू शकता 3 ब्लाऊज आपले कट झालेले आहेत. आपले हे जे ब्लाऊज आहे तर ते चौथं ब्लाऊज आहे. तर 4 ब्लाऊज जे आहेत आपले असे कटिंग करून झालेले आहेत. आता कटिंग एकदम केल्यानंतर काय होतं की ब्लाऊज शिवायलासुद्धा आपल्याला सोपं जातं. शिवाय ब्लाऊज जे आहेत एकदम फास्ट आपल्याला कवर होतात. सो एकदम ब्लाऊज जे आहेत तुम्ही कटिंग करून ठेवत जावा आणि त्यानंतर मग तुम्ही एकदम शिवल्यानंतर काय होतं ब्लाऊज जास्त कवर होतात आणि एका दिवसामध्ये 4-5 ब्लाऊज तरी किमान आपले पूर्ण होतात. आता लेस मी सगळ्याच्याच काढून घेतलेल्या आहेत अगोदर, म्हणजे 2 ब्लाऊजला लेस होती सो मी ते कट करून घेतलेले आहे. आता हा जो बॅक जो आहे तर याची डिझाईन जी आहे मी काटाची बनवणार आहे. सो काट मी इथं सेपरेट कट करून घेतलेले आहेत. आता या ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे कस्टमरने मला लॉंग ठेवायला सांगितली होती, म्हणजे एल्बोपर्यंत 10 इंचाची ठेवायला सांगितली होती. सो मी ते कट केलेली नाही, नंतर मी स्टिचिंगच्या वेळी कट करणार आहे ते. आणि बरोबर टायमिंग लावून मी 25-30 मिनिटांमध्ये 6 ब्लाऊज इथं कंप्लीट करून घेतलेले आहेत. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.